श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे nirjala ekadashi आणि उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत. कारण nirjala ekadashi ही खूप महत्त्वाची एकादशी मानली जाते. वर्षातील ज्या काही एकादशी असतात त्या आपल्याला करणं शक्य नसतं, तर फक्त आपण निर्जला एकादशीचं व्रत केलं तर संपूर्ण ज्या काही चोवीस एकादशी आहेत तर त्याचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. इतकं महत्त्व ह्या निर्जला एकादशीला असतं. निर्जला एकादशीच्या दिवशी पाणी ग्रहण केलं जात नाही. जर आपल्याला पाणी प्यायचंच असेल तर आपल्याला ते सूर्योदया अगोदर प्यायचं असतं आणि नंतर सूर्योदय झाला की आपल्याला व्रताचा संकल्प करून आपल्याला एकादशीचं व्रत करायचं असतं. एकादशीच्या या निर्जला एकादशीच्या व्रतामध्ये कोणत्याही प्रकारचे पदार्थ खाल्ले जात नाही, पाणीसुद्धा गिळ पिलं जात नाही. त्याचबरोबर आपल्या तोंडामध्ये जो थुंका येतो तर तो सुद्धा या दिवशी गिळला जात नाही, तो सुद्धा आपल्याला थुंकून टाकावा लागतो. इतका हे कडक आणि इतकं खूप खूप प्रभावी हे निर्जला एकादशीचं व्रत असतं. तर या निर्जला एकादशीच्या व्रताच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या उंबरठ्यावरती एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जी काही करणी बाधा, नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष तयार झालेले आहेत ना, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला आणि त्याचबरोबर शत्रुपीडा, शत्रुबाधा, जे काही दोष आपल्या घरामध्ये तयार झालेले आहेत तर ते दोष संपवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कापूर ज्यावेळेस आपण आपल्या उंबरठ्यावरती जाळत असतो तर तो कापूर आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणत असतो आणि निगेटिव्ह एनर्जींना बाहेर ठेवत असतो. तर ह्या कापूरबरोबर आपल्याला दोन वस्तू जाळायच्या आहेत. ह्या दोन वस्तू कोणत्या आहे, ह्या कशा पद्धतीने जाळायच्या याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आता सर्वात प्रथम तुम्हाला उद्या आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी चालीस चालिसा, विष्णू चालिसा या सर्वांचं पठण आणि श्रवण करायचं आहे. पठण करणं शक्य नाही आहे तर तुम्ही श्रवण तरी करायचंच आहे. त्याचबरोबर उद्या ज्या वेळेस आपण आपल्या घराची फरशी पुसणार आहोत तर त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ, त्याचबरोबर हळद, गोमूत्र टाकून आपली फरशी पुसायची आहे. आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. या सर्व गोष्टी करायच्या आहेत. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी आपल्या घरामध्ये दिवाबत्ती करायची आहे, तुमच्या घरामध्ये धूपदीप अगरबत्ती करायची आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला ह्या दोन तीन वस्तू जाळायच्या आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम आपल्याकडे जे नारळ असतं बघा, तर त्या नारळाच्या शेंड्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. नारळ हे खूप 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 प्रभावी असतं. अनेक ज्या काही सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या नारळामध्ये असतात हे सर्वांनाच माहीत आहे. तर ह्या शेंडीचा आपल्याला उपाय करायचा आहे. तर त्या नारळाच्या शेंड्या काढायच्या आणि त्याच्याबरोबर आपल्याला गौरी जी असते, गौरी सर्वांनाच माहीत आहे गाईच्या शेणापासून बनवलेली असते, तर ती आपल्याला घ्यायची आहे. आता हे दोन्ही जे साहित्य आहे तुमच्याकडे नसेल तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी तुम्ही गेला तर अगदी छोटे छोटे पाऊचमध्ये गौरी जी असतात तर ते विकण्यासाठी त्यांनी ठेवलेले असतात, तर त्या तुम्ही खरेदी करून आणायच्या आहे. आणि त्याचबरोबर एक नारळ आणायचा आणि त्या नारळाच्या शेंड्या काढून घ्यायच्या आहेत. या दोन्ही वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत किंवा घरामध्ये जर तुम्ही कापूर जाळत असाल तर त्या भांड्यामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्यावरती कापूर ठेवायचा आहे. कापूर ठेवला की हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आणि प्रज्वलित केल्यानंतर संपूर्ण घरातून तुम्हाला हा कापूर फिरवायचा आहे. संपूर्ण घरातून याचा हा नारळाचा आणि गौरीचा जो धूर आहे तर तो संपूर्ण घरातून फिरवायचा. एक पाच मिनिट आपल्या घरातल्या संपूर्ण दरवाजा खिडक्या जे आहेत तर ते बंद करून घ्यायचे आणि हा जो काही धूर तयार झालेला आहे ते एक पाच मिनिट आपल्या घरामध्येच राहिला पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या धुरामध्ये जी घरामध्ये नकारात्मकता दडलेली असते ना तर ती या धुरामुळे नष्ट होत असते. आणि ज्यावेळेस तुम्ही हे करत आहात तर त्यावेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप चालू ठेवायचा. आपले हॉल, किचन, बेडरूम संपूर्ण घरातून हे फिरवलं की त्यानंतर उंबरठ्यावरती यायचं आणि उंबरठ्यावरती या वस्तू ठेवायच्या. उंबरठ्यावरती जोपर्यंत याचा धूर आहे, जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत उंबरठ्यावरतीच ठेवायचं आणि तुम्हाला तिथे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. आणि हे सर्व झालं की आपल्या दरवाजा खिडक्या उ उघड्या करून द्यायच्या आणि त्यानंतर ही जी काही राख तयार झालेली आहे तर ह्या राखीमध्ये आपल्या घरातली संपूर्ण निगेटिव्ह एनर्जी साचलेली आहे तर ही निगेटिव्ह एनर्जी आता आपल्याला फेकून द्यायची आहे. तर मग काय करायचं, तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली जाऊन तुम्ही ती टाकू शकता. तर अशा पद्धतीने उद्या संध्याकाळी तुम्हाला एक पाच नंतर किंवा सहा नंतर हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.